CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आजनी येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न. कामठी तालुक्यातील आजनी येथे सावित्रीबाई ज्योतिराव फुले निःशुल्क अभ्यासिका आणि वाचनालयाच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी वाचनालय परिसरात गावातील 10वी 12वीच्या गुणवंत आणि उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून सौ करुणाताई रडके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर प्रास्ताविक उमेशजी मस्के यांनी केले. तर अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार श्री सतीशजी दहाट, सरपंच संजयजी जीवतोडे, गादा येथील पोलीस पाटील वंदनाताई चकोले यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्यात. स्वागतगीत गौरी पाली हिने म्हटले. सूत्रसंचालन मृणाल वाट आणि सुहानी फुकट यांनी सांभाळले, तर खुशबू फुकट या विद्यार्थिनीने वाचनालयाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. परी दवंडे हिने शारदा वंदनेवर सुंदर नृत्य सादर केले. वाचनालयाचे संस्थापक लीलाधर दवंडे यांनी विद्यार्थ्यांना बोधपर मार्गदर्शन केले. यावेळी बळवंतराव नेउलकर यांच्या वतीने विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट फाईल आणि जीवन पाटील यांच्या माध्यमातून सन्मानपत्र वाटप करून त्यांचा गौरव करण्यात आला. उपसरपंच हेमराज भाऊ दवंडे यांच्या माध्यमातून अल्पोहार आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात वाचनालयाच्या प्रगतीसाठी मोतीरामजी इंगोले, घनश्याम चकोले, उमेशभाऊ मस्के, सुधाकर विघे, सतीशबाबू दहाट, राहुल गिरहे, जितेंद्र पाली आदींनी मुक्त हस्ते आर्थिक मदत केली, तर करुणाताई रडके यांच्या माध्यमातून गरजू विद्यार्थिनींना आर्थिक मदत करण्यात आली. वाचनालयाच्या वतीने वाचनालयाला वेळोवेळी सहाय्य करणारे उमेशभाऊ मस्के आणि गजाननजी घोडे यांचा, तसेच गावातून रेल्वेत नोकरीवर लागलेले महेंद्र भोयर आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत इंजिनियर झालेली निकिता वानखेडे यांचा सन्मानचिन्ह तसेच शाल देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या या सत्कार कार्यक्रमात बेनीराम विघे, दिवाकर घोडे, तुकाराम लायबर, राहुल शेडके, गजेंद्र वाट, यादवराव चिपडे, हेमलता उके बोंद्रे, दयावंती उके बोंद्रे, गायत्री हरणे, प्रतिभा दवंडे, बाबुराव धंदरे, गणपत झलके, बंडूजी दवंडे, नामदेव हेटे, प्रशांत घोडे, ललित ढोक, दिनेश बडगे, अमोल गजभी, अनुराग रडके, जीवन विघे, भुवन पाली आदींची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निखिल विघे, कौस्तुभ वाट, राजकुमार दवंडे, रोशन दवंडे, दर्शन ठाकरे, अंकित जेवडे, रंजना दवंडे, संस्कृती फुकट, सुमित भोयर, अभिषेक दवंडे, तनुश्री शिंदे, पायल रहांगडाले, सुचिता वानखेडे यांच्यासह वाचनालयाच्या इतर विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.